की ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना राज्यातल्या तात्काळ कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, तर तुमचं आमचं जमतंय, नाही तर नाही जमत.
हं. नाही, त्याच्यामध्ये असं आहे की कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील नातेवाईकांना पितृसत्ताक पद्धतीतील सगळ्या सोयऱ्यांना. आणि तुमची डिमांड अशी होती, तुमचं म्हणणं होतं की समजा एखाद्याची बायको विदर्भातली कुणबी असेल, हां, त्याच्यावर तुमचं काय, ते काय त्यां त्या
मी काट ते मोडलं ना मग ते खुडीलं ना म्या खुडीलं ना ते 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 दुरुस्ती करतो म्हणले ना, दुरुस्त्याला गेलेत.
त्यांचं काय म्हणणं होतं आणि त्याच्यावर तुमचं काय म्हणणं?
नाही नाही ते दुरुस्त्याला जातो म्हणले ना, त्याच्यावर दुरुस्ती शब्द सांगितला त्यांनी, दुरुस्तीला जातो तिकडे.
हां, काय शब्द सांगितलं?
नाही नाही आपण ते खोडून त्यांना लिहून दिलं ना सगळं की आपल्याला ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या सगळ्या साऱ्या सोयऱ्याला प्रमाणपत्र पाहिजेत आणि त्या सगळ्या सोयऱ्याच्या जो परिवार येतो त्यालाही त्याचा लाभ झाला पाहिजे.
हं, हं, हं,
त्याच्यासाठी आता तो शासन निर्णय कायदा पारित केल्याशिवाय होणार नाही, ते चालणार नाही.
हं.
म्हणजे जे मराठ्यांनी चार शब्द दिलेले ते चारमध्ये पाहिजे.
अच्छा, त्याच्यामध्ये आणखी एक शपथपत्र आणि गृह चौकशीचा पण चर्चा झाली.
नाही ते बरोबर आहे, कारण ते आवश्यकसुद्धा आहे. समजा एखाद्याची नोंद सापडली आणि तो जर म्हणला हे सोयर आहे आणि ते जर नसला तर ते ते योग्य आहे की ते ग्रह चौकशी करून म्हणजे त्याची चौकशी करणार की ही सोयरा आहे का.
हं,
जसं की आपण सोयर पण करताना लग्न जमवता वेळेस की हा आपला नातलग सोयरा आहे का बघतो, त्या पद्धतीची चौकशी तर व्हायला पाहिजे, या मताशी आम्ही पण सहमत आहेत.
हं, हं,
आणि ते नसेल तर साधं एक शपथपत्रावरती त्यांच्याकडून ज्याची नोंद मिळाली त्याच्याकडून शपथपत्रावरती घ्यायचं की हे सोयर आहे आणि त्याला त्याच्यावरती लाभ द्यायचा
हं.
हे रक्ताच्याच नातेवाईकातला की ब्लड रिलेशनमध्ये नसलेला.
हां.
रक्ताच्या रक्ताच्या.
अ, ते ते
त्यांचं म्हणणं बरोबर आहे की जे नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र जर दिले नाही तर ते नुसत्या नोंदी पडून राहील. तर त्याचा या दोन दिवसात सोळा ते सतरा असं एक गाव आहे जिथे ज्या ज्या गावच्या नोंदी आहे तिथे ते नोंदीच्या यादी जाहीर करा लावावी आणि तिथंच अर्ज भरण्याची पण व्यवस्था करावी. ते त्याच्यावर एक चर्चा झाली. आणि दुसरं सगळे सोयरेवर, आता मी ते सगळं कागद वाचून नाही दाखवत, पण त्यांनी ते लिहून दिलं, ते आता आम्ही सरकारकडे घेऊन जातो. आणि आजच्या आज काय त्याच्यावर तोडगा निघतं, म्हणजे कशा पद्धतीनं ते सरकार मान्य करतं ते आपण पाहू.
हं,
आणि काही काय होतं का वरती कुंभी लिहितं खाली डॅश डॅश असतं, तर मग तिथे पण मोठ्या अडचण येते.
हं,
आणि मुळात प्रशासन हे मोठं अडचण आहे, तर त्याला कुठंतरी वटणीवर आणलं पाहिजे, व्यवस्थित त्याच्याकडून काम करून घेणं गरजेचं आहे. आणि आत्ता जे अधिसूचना निघते आहे अठरा एकोणीसला, त्यामध्ये आपण त्र्यंबकेश्वर असेल, राक्षस भवन असेल किंवा लसीकरणाच्या नोंदी असेल, या सगळ्या त्या अधिसूचनामध्ये आल्या तर ते अधिक सोपं होईल.
हं,
असे मुद्दे घेऊन आता आम्ही सी एम साहेबांशी भेटतो, त्याच्यातून काय तोडगा निघते ते पाहू.
हं. अ, काही शब्द टाकण्यास सांगितलेले आहेत, काही बदल करण्यास सांगितले आहेत.
हां, ते सगळे शब्द त्यांचे ते प्रत्येक शब्द घेऊन आपण तिथं जाऊन मग त्यासमोर जाऊ.
अ, अध्यादेशाच्या संदर्भात काहीतरी निर्णय घेणार आहे.